नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता सूरज चव्हाण याचा झापूक झुपूक चित्रपट हा सर्वत्र प्रदर्शित झाला. मात्र या चित्रपटाला हवा तसा प्रतिसाद प्रेक्षकांकडून मिळाला नाही. चित्र चित्रपट चालत नसल्याने केदार शिंदे यांनी या चित्रपटाच्या तिकिटाची किंमत देखील कमी केली. हा चित्रपट नव्याण्णव रुपयात संपूर्ण महाराष्ट्रात दाखवण्यात आला, तरी देखील प्रेक्षकांनी या चित्रपटाला प्रतिसाद दिला नाही. सूरजच्या झापूक झुपूक या चित्रपटाने प्रदर्शित झाल्यापासून आतापर्यंत फक्त एक कोटी सत्तावीस लाख रुपयांची कमाई केली आहे. त्यामुळे या चित्रपटाचे निर्माते केदार शिंदे यांनी आता या चित्रपटाबाबत एक मोठा निर्णय घेतला आहे. केदार शिंदे यांनी हा चित्रपट आता ओ टी टी प्लॅटफॉर्मवर रिलीज करायचं ठरवलं आहे, जेणेकरून प्रेक्षकांना हा चित्रपट घरबसल्या मोबाईलवर किंवा टीव्हीवर पाहता येईल. त्यामुळे सूरजचा हा चित्रपट येत्या काही दिवसातच आपल्याला जिओ सिनेमा या प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळू शकतो. त्यामुळेच आता ओ टी टी प्लॅटफॉर्मवर रिलीज झाल्यानंतर या चित्रपटाला प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्ही सूरजचा झापूक झुपूक चित्रपट पाहणार का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.